चाललास की म्हणा तर माका म्हणाले तुका कळत नाही कसा, ह्या गावाचो गावकार आहे मामी, माझी कामं काय काय असतात तुका ठाऊक नाही. मी आपला गपचूप रवले की त्या यांच्या तोंडाक कोण लागा. माका म्हणायला लागले आता देवळाकडे चालले मी, देवळाकडे आतासा काय मोठासा काम नाही असा, देवाक पुजतले आणि लवकर घराकडे येतले म्हणून सांगान गेली. किती वेळ झालो माका सांगा. आता हे देवाक पुजतात का कोणती देवीक पुजू गेले समजत नाही. माणूस असाच कसो सगळ्या गावाघरात ठाऊक हा कसो माणूस असतो, पण कोण काय बोलत नाही की त्या बापाशिवाय वारा त्यांच्या बेटा म्हणून कोण बोलत नाही. पण मी बोलतोय, मी त्यांका सांगते घरवाल्यांनो काय चालवलास काय तुम्ही या? हो या गावाचो गावकार गावाचो गावकार म्हणून बॉम्ब मारून तुम्ही सांगतास आणि काय कोण गावात गावकार ना असत ते बिचारे कसे वागतात ते तरी बघा, आणि तुम्ही काय करता ह्या तरी बघा. तुमच्या बापाशी आतापर्यंत गावघर कसा चालवल्या आणि त्यांच्या पोटात तुम्ही जन्माक इलास आणि तुम्ही काय करता? माका सांगून तू बोलायचं ना, बायको असस तू. मी जा काय करतोय ना तो लोकांका मगे समजता. हो, लोकांका मगे समजान उपयोग काय, आता समजाक नको. या बापी तोंडाक लागासारखेच नाही. खरोखर मी कंटाळलंय कंटाळलंय नुसता. मी म्हणान या बापियाच्या हाताखाली दिवस काढले. माझ्या जागेवर दुसरा कोण बाय माणूस असता ना तर केव्हाच गेला असता तोंडाक काळा फासून. पण म्हणतात ना, चेड माणसान आवशी बापाशी दिलेल्या घराक मराचा असता. म्हणान असा मी मरतोय, पण त्या घरचा कधी कोणाक मी बोलत नाही कित्या, आणि त्या बोलाचाच नसता, नवऱ्याचा बोलाचा नसता, आपल्या घरचा बोलाचा नसता. पण खुटो धरलो का वही येता ना, म्हणून कधीतरी बोलाचा लागता. आणि हो माझा असाच कसो कंटाळलो जीव, गावात काही तोंड बघू नको असा सुद्धा करतात ते, समजला ना. 17 पावटी सांगलंय, आवस बापूस तुमचो मरान गेलो, पण मरान गेलेल्या आवशी बापायची लोक अजून आठवण काढतात. मी खोटा सांगत नाही तुमका. माझो सासरो जर गावातसून जाऊक लागलो ना तर बायका पोरा येऊन पाया पडायची देव म्हणान. असो माझो सासरो होतो, पण मरान गेलो. आणि माझो घोव जर वाडीतसून जाऊक लागलो ना तर लोक दारा ढाकून घेतात. किती याला झालो पैसे मागल्यानंतर नाही म्हणण्यापेक्षा दार ढाकलेला बरा. अशी लोक करतात, समजला ना. बरं, सगळी लोक सांगतात सखारामाचो बापूस या गावात कसो बिचारो वाघासारखो वागलो, सखारामाचो बापूस या गावात कसो वाघासारखो वागलो, पण त्या वाघाच्या पोटात ह्यो कोलो कसो जन्माक गेलो ते समजत नाही. असा लोकांनी म्हटली ना का माका वाईट वाटता की ते आपल्या घोवाक कधी कोणी काय बोला नाही असं वाटतलाच ना बायको. पण काय करताला, यांचे गुणच तसे तर लोक बोलतलेच ना. म्हणून मी विचार करतोय, मरानी कोलो तो कोलो, आपलोच घोव ना, म्हणून काय बोलत नाही. पण मी म्हणते त्यांच्या बापाशीची आठवण काढतात, आवशीची आठवण काढतात, ती उगीच काढतात काय? ती माणसं तशी होतीच ना. आवशीचा सुद्धा लोक बोलतात. सखारामाची आवस म्हणजे माझ्या बाबांनो काय विचारतात, सखारामाची आवस म्हणजे हळदीचो उंडो.
सकारामाची आऊस म्हणजे हळदीचो उंडो आणि बापूस म्हणजे उसाचो दांडो आणि सखाराम जन्माक इलो तो काळ तोंडो. असं म्हणताना लोकांनी काय माका वाईट वाटतं समजला. पण काय करताला, गेळाक बापाशी व्हायला वारा ह्यांच्यावर येऊक लागला ना आणि ह्यांची अवगुण आली, त्या वारा बंद झाला. बंद झाला, गाव आता विचारात पडलो, करायचं काय, देवस्थान चालताला कसा, आता काय करायचं काय, कोणाकच काय समजना. पण काय त्या देवान उपकार केला, माझ्या देईचा वारा येऊ लागला. आणि माझ्या देईचा वारा येऊ लागला ना, तेव्हा ह्यांच्या वायला वारा मी गेला. मी म्हणजे माझ्या वायला देई समजला ना. आणि माझ्या वेळा वारा येऊ लागला तेव्हा तर माझे घरवाले माका सांगाक लागले, सकू गो, आता आमच्याच घरात आम्ही देवस्थान चालू करतो, देवळाकडला देवळाकडे राहून दे, कोणाक काय बोला गेला तर लोकांका राग येतात, त्याच्यापेक्षा आपल्या घरातच काय का होऊन दे, असे माका सांगाक लागले.